ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. सास्ती येथील जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक शरद ढगे यांच्या संभाव्य बदलीच्या निर्णयाचा निषेध म्हणून गावकऱ्यांनी विद्यार्थ्यांना शाळेत न पाठवण्याचा ठराव एकमुखाने केला आहे. यामुळे शाळेतील शिक्षण पूर्णपणे ठप्प झाले असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ग्रामस्थांनी CEO तसेच गटशिक्षण अधिकारी यांना लेखी निवेदन देत मुख्याध्यापक ढगे यांची बदली न करता त्यांना किमान चालू शैक्षणिक सत्र संपेपर्यंत शाळेत कार्यरत ठेवावे अशी मागणी केली होती. ढगे सरांच्या कार्यशैलीमुळे शाळेची शैक्षणिक गुणवत्ता वाढली असून विद्यार्थ्यांमध्ये शिस्त व अभ्यासाविषयी रुची निर्माण झाल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. गावकऱ्यांच्या लेखी मागणीला प्रशासनाकडून कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. या भूमिकेमुळे ग्रामस्थांमध्ये नाराजी वाढली आहे. गावाची व विद्यार्थ्यांची भावना प्रशासनाने गांभीर्याने घ्यावी अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांतून व्यक्त केली जात आहे. मुख्याध्यापक ढगे यांची बदली थांबवून जुन्या शाळेत परत पाठवावे असे न केल्यास गावकऱ्यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर सर्व विद्यार्थ्यांची शाळा सोडल्याचा दाखला काढून घेण्यात येईल. यामुळे विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा प्रश्न गंभीर स्वरूप धारण करणार असून प्रशासनावर तातडीने निर्णय घेण्याची जबाबदारी येऊन ठेपली आहे. शैक्षणिक वर्ष संपेपर्यंत मुख्याध्यापक ढगे यांची बदली रद्द करावी अशी सास्ती ग्रामस्थांची मागणी आहे. राहुल दुरतकर, ULAT TAPASANI news, Hinganghat.